नुकतीच देवकीने वयाची पस्तिशी ओलांडली होती. लहान भाऊ-बहिणीचं लग्न, मायबापाचं आजारपण, सात माणसांच्या परिवाराचं रोजचं खाणंपिणं, सगळी जबाबदारी तिच्यावर असल्यामुळे तिनं अजून लग्न केलं नव्हतं. का कोणास ठाऊक, शरीराने ती एकदम कृश झाली होती. दोन्ही भाऊ आपापल्या बायका घेऊन लग्न होताच वेगळे झाले होते. जणू देवकीशी त्यांचा काहीच संबंध नव्हता. दोन्ही बहिणीही आपल्या विश्वात अशा रमल्या की आपल्याला कुणी मोठी बहीण आहे याची त्यांना जाणच राहिली नाही. आई आणि बाबांनी एकदा एकाच दिवशी डोळे मिटल्याने ती एकाकी झाली होती. गावातल्या छोट्याशा घरात तिचं वास्तव्य होतं. दोन्ही भाऊ सासरच्या पैशावर गावात माडी बांधून राहत होते. पण बहिणीकडे बघायला त्यांना वेळच नव्हता. ती मोलमजुरी करून आपला प्रपंच चालवत होती. का कुणास ठाऊक, भावांना कुठून तिचा पुळका आला. त्यांनी तिच्यासाठी एक बिजवर शोधून आणला होता. कुठवर बिनलग्नाचं राहायचं म्हणून देवकीने लग्न झालेलं नसतानाही त्याला सहज वरला होता. देवकी सासरी गेली पण जास्त दिवस टिकू शकली नव्हती. अवघ्या 2 वर्षातच सासरच्या मंडळींनी तिला तिच्या भावाकडे आणून सोडलं होतं. कारण काय तर तिला मूलबाळ होणं शक्य नव्हतं. त्यांनी तिची तपासणी केली तर देवकीला गर्भाशयच नाही हे डॉक्टरांनी निदानात स्पष्ट झालं होतं. सासूने पुऱ्या गावात आकांडतांडव केले. पहिली वांझ तर वांझ, दुसरी पण रांड माझ्या मुलाच्या नशिबात वांझोटीच यावी का रे देवा! यशोदेच्या अंतःकरणाचा जळून जळून कोळसा झाला. काय वाढून ठेवलंय माझ्या नशिबात विठ्ठला! म्हणून ती काही न बोलता गपगुमान माहेरी आली. इथे आता तिचं घरही उरलं नव्हतं आणि भावजयाही हाणूनपाडून बोलू लागल्या होत्या. भावांनी घराच्या लालसेनेच तिला बिजवराच्या गळ्यात बांधलं होतं. तिचं लग्न होताच ते घर विकून तर मोकळे झाले होते. भावजयांनी वांझोटी वांझोटी म्हणून हिणवत 4-8 दिवसातच तिला घराबाहेर केलं. आता ती एक छोटीशी झोपडी बांधून गावाच्या एका कोपऱ्यात राहू लागली. जमेल ते काम करायचं आणि आपला उदरनिर्वाह करायचा. हे काम तिनं परत सुरू केलं. लग्नाअगोदरही असंच होतं, पण आता तिच्यावर वांझोटीचं एक नवं लेबल लागलं होतं. देवकीचा त्याग काय होता आणि कसा होता कुणालाच माहीत नव्हता. तिच्या त्यागाची कहाणी तिच्या आईवडिलांच्या चितेसोबत जळून खाक झाली होती. आता देवकी वांझोटी या नावानेच ओळखली जाऊ लागली होती. सुरुवातीला विरोध करून पाहिला, पण मग काम मिळणार नाही या धास्तीने ती गप्प बसायची. देवकीला आता गावातील लहान सहान पोरं पण याच नावाने हाक मारायचे. प्रत्येक हाक तिच्या काळजावर घणाघाती प्रहार करायची, हे तिच्या चेहऱ्यावरून सहज लक्षात यायचं. तिला या गोष्टीचा त्रास का होत असावा हा प्रश्न मला नेहमीच पडायचा, पण तिला विचारायचं धाडस कधी झालंच नाही. मी मात्र तिला नेहमी देवका अक्काच म्हणायचे. शेतावर काही काम असलं की ती यायची आमच्या घरी. आई. आई काळजीनं तिची विचारपूस करायची, पण आजी आईवर डाफरायची. का त्या वांझोटीला जास्त लाडावते गं म्हणून ओरडायची. मग आई जमेल ती मदत करून तिला मागच्या दाराने लवकर घालवून द्यायची. आई म्हणायची, देवका अगं तू पूर्वी जशी शहरात जाऊन नोकरी करायचीस ना या भावाबहिणींसारखी, तशी आतापण जा आणि स्वतःचं आयुष्य जग बाई. पूर्वी तू 7-8 महिने बाहेर राहायची शहरात, बऱ्यापैकी काम करीत चिक्कार पैसा कमवायची, तेच बरं होतं. आणि त्यातूनच तर तू या पोरांचं लग्न केलं ना? मायबापाची जीवनभर सेवा केलीस, मग असंच एकदा जग स्वतःसाठी, जग स्वतःसाठी. आई तिच्या भल्यासाठी बोलायची पण का कुणास ठाऊक तिचे डोळे डबडबून भरून यायचे आणि ती न बोलताच तिथून निघून जायची. मी अभ्यास करताना त्याचा हा प्रकार बघायचो पण समजायचो मात्र काहीच नाही. आता तिच्या नशिबी हेच असावं म्हणून मी ही गप्प बसायचो. मनात असूनही तिच्या भावनांना काही बोलता येत नव्हतं. दिवस मागून दिवस जात होते. मी CA करून एका बलाढ्य व्यापाऱ्याकडे नोकरी पत्करली होती. त्यांचे सारे व्यवहार मीच पाहत असल्याने त्यांच्यात आणि माझ्यात इतर कामापेक्षा जास्त जवळीक होती. आमच्या मालकाचा एक 10-12 वर्षांचा मुलगा होता. दिसायला खूप सुंदर. तोही शाळेतून आला म्हणजे माझ्याजवळ असायचा. आईविना पोर मला मामा मामा म्हणून बोलवायचा. मलाही तो खूप आवडायचा. मी एकदा मालकांना विचारलं होतं, साहेब, प्रश्न खाजगी आहे पण राहवत नाही म्हणून विचारतो. बाईसाहेब कशा आणि कधी गेल्या हो? अरे झाली 3-4 वर्षं. त्यांनी संक्षिप्त उत्तर दिले. मग तुम्ही पुन्हा लग्न का नाही केलं? अरे सावत्र आहे ती, सावत्रच या लेकराचं काय होणार या भीतीने नाही केलं लग्न. आणि थोडं बोलून विषय क्लोज व्हायचा. माझ्या मनात बऱ्याचदा देवक्का अक्काचा विषय यायचा. पण कुठे ती गावातली गरीब बाई आणि कुठे हे बडे शेठ म्हणून मी विचार झटकून कामाला लागायचो. एक दिवस मी कामावर गेल्या गेल्याच साहेबांनी मला सरळ घरी बोलावलं. ते खूप अस्वस्थ होते. त्यांचा मुलगा निरंतर रडत होता. मी विचारलं, काय झालं बाळा? तो काहीच बोलला नाही. मी खूप लाडीगोडी केली पण काही फायदा झाला नाही. शेवटी मी साहेबांनाच विचारलं तर कळलं, हा आज आईसाठी हट्ट करतोय. काही करता समजत नाही. आता तूच सांग वैभवा, अशी त्याच्यावर माया करावी अशी आई कुठून बरं मिळेल? साहेबांचं वय 40-45च्या घरातलं. त्यांना सहज मुलगी मिळाली असती पण प्रत्येकीचा डोळा त्यांच्या संपत्तीवरच राहिला असता आणि त्यांना मुलासाठी आई हवी होती. बायका तर कितीतरी करू शकले असते. आज मी चांगली वेळ साधली आणि देवक्का अक्काच्या विषयी त्यांना सांगितलं व ती तुमच्या बाळासाठी योग्य आई होऊ शकेल ते सांगितलं. तर त्यावर ते म्हणाले, देवक्का अजूनही अविवाहित? म्हणजे तुम्ही तिला ओळखता का? मी प्रश्न केला. त्यावर त्यांनी जे सांगितलं त्यावर माझा विश्वासच बसेना. वैभव, लग्नाला 5 वर्षं लोटली होती तरी घरात पाळणा हलत नव्हता. त्यामुळे तुझी मालकीण नेहमी दुःखी असायची. नवस केले, उपवास तापास केले पण काही उपयोग झाला नव्हता. डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली तेव्हा कळलं की ती आई होऊच शकत नाही. त्यामुळे ती अधिकच खचली होती. बऱ्याचदा तिनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता पण वाचली. शेवटी मी एक दत्तक पुत्र घ्यायचं ठरवलं पण तिला माझाच मुलगा हवा होता आणि त्यासाठी मला दुसरं लग्न करावे लागणार होतं. पण तिला सवत मान्य नव्हती. मी मित्रांजवळ माझ्या समस्या मांडल्या पण कुणाला काही कळेना मला काय उत्तर द्यावं. पण एके दिवशी कुणालाही काही न सांगण्याच्या अटीवर एका मित्राने मला एक गोष्ट सांगितली. ती म्हणजे भाडोत्री गर्भाशय, सरोगेट मदर. त्याच्याकडे तेही उपलब्ध होतं कारण त्याने स्वतःही तो पर्याय वापरला होता.
आणि त्याच्या आधी त्याच स्त्रीने चार मुलांना याच प्रकारे जन्म दिला होता. त्याच्या मोबदल्यात ती मोठी रक्कम वसूल करत होती. यामागे तिचा काय हेतू होता सांगता येत नव्हतं. पण ती पैसे घेऊन कायमची निघून जायची, ती पुन्हा परत न येण्यासाठी. त्या मित्राकरवी मी त्या स्त्रीशी संपर्क केला. पत्नीला हा प्रकार सांगितला तर ती सहज तयार झाली आणि आम्ही तशी प्रक्रिया केली. पण आमचं नशीब खोटं असावं, तिला सातव्या महिन्यातच वेदना सुरू झाल्या. माझी पत्नी परत खचली. डॉक्टरांनी सांगितलं, हिच्या गर्भाशयात कॉम्प्लिकेशन आहेत. हिचा गर्भ आत्ताच काढून टाकावा लागेल किंवा डिलिव्हरीनंतर हिचं गर्भाशय तरच ती वाचेल, अन्यथा नाही. आम्ही गर्भ काढण्याची परवानगी दिली. तिच्यासोबत झालेलं तिथेच संपवून आम्ही घरी आलो. कारण आम्हाला आईबाप होऊन कुणाचं आईपण देणारं गर्भाशय काढून घ्यायचं नव्हतं. तिला आम्ही भरपूर पैसा दिला होता, तोही परत देऊ नको असं सांगून निघून आलो होतो. पण 2 महिन्यांनंतर आम्हाला डॉक्टरांचा फोन आला की तुम्ही या आणि तुमचं बाळ लवकरच जन्म घेणार आहे, त्याला घेऊन जा. सुरुवातीला काय प्रकार आहे आम्हाला काहीच कळलं नाही. पण हॉस्पिटलमध्ये गेल्यावर दिसलं की तीच स्त्री प्रसवपीडा देत होती. डॉक्टरांच्या सल्ल्याला न मानता तिने बाळाला जन्म द्यायचं ठरवलं होतं. त्यामागे तिचा दुहेरी हेतू होता. पहिला आपल्या डीलशी प्रामाणिक राहणं आणि दुसरा भ्रूणहत्या न होऊ देणं. आणि या हेतूमुळे तिने आपलं गर्भाशय गमावलं होतं. आणि आम्हाला तिनं हे बाळ दिलं आणि चालती झाली. पुढे आमची सौभाग्यवती पण चालती झाली. पुढे तिचं काय झालं मला माहीत नव्हतं. श्रीमंती गेली तेव्हा एक आई म्हणून तीच याच्यासाठी आई म्हणून मला योग्य वाटत होती. तिचा शोधही घेतला, पण तेव्हा कळलं होतं तिचं नुकतंच लग्न झालंय. म्हणून मी तो विषयही संपवून पुन्हा लग्न न करण्याचा निर्णय घेतला. ती स्त्री दुसरी तिसरी कोणी नाही तर तू सांगतोय ती देवकीच आहे. माझ्या डोळ्यात भराभर अश्रू गोळा झाले. ते आनंदाचे होते की दुःखाचे हे साहेबांना कळलं नाही. पण माझ्यासाठी ते दोन्ही गोष्टींचे होते. दुःखाचे यासाठी की ह्या स्त्रीने इतका त्याग करूनही हिला सदैव अवहेलना. आणि सुखाचे यासाठी की पाच मुलांना जन्म देणारी देवका अक्का वांझोटी नव्हतीच.